सतत वेगवेगळ्या कारणानं दुष्काळी स्थिती आहे. पिकाचं अतोनात नुकसान झालं. शासनाने सुद्धा जिल्ह्यातील 54 महसूल मंडळ दुष्काळी सदृश स्थितीमध्ये आहेत असं डिक्लेअर केलं. असं असताना खरं तर सर्व पिकांना पीक विमा मोठ्या प्रमाणात परतावा मिळणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवानं तसं झालं नाही. अथक परिश्रमानंतर सोयाबीनच्या 54 महसूल मंडळात अग्रिमचे 210 कोटी आले, तक्रारीच्या आधारावर 30 कोटी आले, पण हे अतिशय तुटपुंजे आहेत. आता या पुढच्या काळात कंपनीने ज्या काही तक्रारी सर्व आल्या आहेत त्या रिजेक्ट न करता नवीन पीक विम्याच्या नियमाच्या अनुषंगानं सोयाबीन, कापूस या पिकांना मोठ्या प्रमाणात पीक विमा परतावा द्यावा यासाठी आम्ही आज निवेदन दिलं. याचबरोबरीनं अशा दुष्काळी परिस्थितीत सर्व पिकांना जर पीक विमा परतावा मिळत नसेल तर या पीक विमा योजनेच्या परभणी जिल्ह्याच्या अनुषंगाने आढावा घेतला पाहिजे, अशी पण आम्ही मागणी प्रशासनाला केली आहे. या माध्यमातून पुढे आम्ही आयुक्त कार्यालय आणि मंत्रालयात सुद्धा ही मागणी करणार आहोत. आता तत्कालीन पेरणीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंगामात ज्या तक्रारी दिल्या आहेत त्याचा परतावा तत्काळ द्यावा. बरोबरीनं ज्या महसूल मंडळात पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर उत्पन्न, सरासरी उत्पन्न थ्रेशोल्ड उत्पन्नापेक्षा कमी आलं आहे त्या सर्व मंडळांना तत्काळ पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरचे कापूस असो, सोयाबीन असो, हरभरा असो याचे पैसे अदा करावेत अशी मागणी आज आम्ही इथं केली आहे. शासनाची दखल घेईल, नाही घेतलं तर लोकशाही मार्गाने आम्ही या जिल्ह्यात शेतकऱ्यांचं आंदोलन उभा करू. धन्यवाद.